बातमी बच्चू कडू यांनी केलेल्या आमरण उपोषणाची. बच्चू कडूंचा आजही मुख्यमंत्र्यांना फोन आहे. आम्ही कर्जमाफी नक्की करू, मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना आश्वासन दिलेले आहे. गेल्या 6 दिवसापासून बच्चू कडू यांचं उपोषण सुरू आहे. आजचा ह्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची काल भेट घेतली आणि जी आश्वासनं आहेत ती पूर्ण करणार असल्याचं आश्वासन देखील बच्चू कडू यांना देण्यात आलेलं होतं. मात्र बच्चू कडू यांनी आपलं उपोषण हे माघारी घेतलेलं नाहीये. त्यामुळे आज देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बच्चू कडू यांना फोन केलेला आहे आणि फोनवरती जी त्यांची मागणी आहे, जे काही त्यांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याची ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बच्चू कडू यांना दिलेली आहे. उच्चस्तरीय समिती लवकरच गठीत करण्यात येईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना आज फोन करून माहिती दिलेली आहे. तर आज मंत्री उदय सामंत हे सुद्धा सरकारचा निरोप घेऊन बच्चू कडू यांना भेटण्यासाठी आज येणार आहेत. दुपारी पंकजा मुंडे हे देखील बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि त्यामधली प्रमुख मागणी ती म्हणजे कर्जमाफी, सातबारा कोरा करण्याचं जे काही सरकारनं आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासनांची पूर्तता कधी होणार याबाबत बच्चू कडू यांचं सध्या अमरावतीमध्ये आमरण उपोषण सुरू आहे. सुरेंद्र आखोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. काल देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चर्चा केली आणि अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुन्हा एकदा बच्चू कडू यांच्याजवळ संवाद केलेला आहे, चर्चा केलेली आहे. नेमकी काय आता परिस्थिती आहे आणि बच्चू कडू आज आंदोलन मागे घेतील का?
एकंदरीत बद्दल बघितलं तर बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. काल या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी त्यांच्या फोनवरून Devendra Fadnavis यांच्यासोबत चर्चा देखील करून दिली आणि आपण सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या तुमच्या पूर्ण करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं. एकंदरीत जर बघितलं की उच्चस्तरीय समिती काही दिवसांमध्ये नेमण्यात येईल आणि त्या समितीमध्ये त्या समितीचा जो काही अहवाल येईल त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, कर्जमाफीच्या मागण्या, इतर मागण्या त्या आपण पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी बावनकुळेंनी आणि Devendra Fadnavis यांनी या ठिकाणी दिलं. मात्र आज पुन्हा Devendra Fadnavis यांचा फोन जो आहे तो बच्चू कडू यांना आला आहे आणि तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, एक समिती गठीत करू असं त्यांना फोनच्या द्वारे सांगितलं. मात्र जर बघितलं तर बच्चू कडू आपल्या उपोषणाला अजूनही ठाम आहे. जोपर्यंत ठोस निर्णय सरकार घेत नाही तोपर्यंत मागण्या ह्या तोपर्यंत आंदोलन हे मागे घेतलं जाणार नाही असा इशारा त्यांनी या ठिकाणी दिला.
अगदी
आणि 16 तारखेपासून.
अगदी त्यामुळे आजच्या भूमिकेकडे बच्चू कडू यांच्या भूमिका काय घेतील त्या भूमिकेकडे लक्ष असेलच. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जरी चर्चा केली तरी आज बच्चू कडू हे काय निर्णय घेतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.